आणि जर शेतकऱ्याला जर घ्यायचं असेल तर याची कॉस्ट कितीपर्यंत जाऊ शकते?
नागरी उड्डयन मंत्रालयातर्फे आम्ही त्यांच्या संयुक्त प्रकल्पात आम्ही राबवतो आणि या प्रकल्पात आपण मुलांना जी ट्रेनिंग देतो, 4.5 तास त्यांना आम्ही ड्रोन चालवायचं ट्रेनिंग देतो, 4.5 तास.
आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला DGCA approved licence पण प्रोव्हाइड करणार आहोत आणि तुम्ही ते लायसन्स प्राप्त झाल्यानंतर तुम्ही ड्रोन फ्लाय करू शकता. नमस्कार, आम्ही CSMS Chhatrapati Shahu college of इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहोत. मसिया 2026 एक्सपोमध्ये आम्ही इथे प्रदर्शित करीत आहोत आमचे ड्रोन. हे आम्ही आमच्या कॉलेजमध्ये drone pilot training देतो. ही ट्रेनिंग 5 दिवसाचीही असते आणि 2 महिन्याची असते. त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही 2 दिवस थेरी तुम्हाला शिकवणार आहोत आणि एक दिवस सिम्युलेशन शिकवणार आहोत आणि उरलेले 2 दिवस आम्ही प्रॅक्टिकल सेशन तुम्हाला शिकवणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला DGCA approved licence पण प्रोव्हाइड करणार आहोत आणि तुम्ही ते लायसन्स प्राप्त झाल्यानंतर तुम्ही ड्रोन फ्लाय करू शकतात. आणि ह्या ड्रोनची कॅपॅसिटी 10 लिटर आहे. हे ड्रोन साधारणतः 1 किलोमीटरच्या रेंजमध्ये उडू शकते आणि एका तासामध्ये हे ड्रोन 6 एकरची फवारणी आरामात करू शकते. आणि त्यानंतर सांगायचं झालं की हे ड्रोन एकदा आपण जे ड्रोनचं लायसन्स भेटलं आपल्याला तर आपण कोणताही ड्रोन फ्लाय करू शकतो. तर नक्की व्हिजिट करा CSMS Chhatrapati Shahu college of engineering drone pilot ट्रेनिंगसाठी.
हम याचं प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे तुम्ही फक्त ट्रेनिंग देता की प्रोडक्ट पण मिळेल शेतकऱ्यासाठी?
नाही सर, आम्ही फक्त ट्रेनिंग देतो आणि लायसन्स प्रोव्हाइड करतो जे DGCA approved आहे सरकार.
त्याच्यासाठी खर्च वगैरे किती येऊ शकतो?
खर्च आपल्याला 5 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी आणि लायसन्ससाठी आपल्याला 20,000 रुपये खर्च आहे आमच्या कॉलेजद्वारे.
म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये फक्त ट्रेनिंग दिली की जर शेतकऱ्याला प्रॅक्टिकली यूज करायचा असेल याचा, तर तो कसा इम्प्लिमेंट करणार?
तर ते
म्हणजे जर त्याच्या शेतात त्याला जाऊन फवारायचं आहे तर मग त्याचं कसं हे त्याच्यासाठी तुम्ही त्याला प्रोडक्ट देणार की मॅनेज करून की काही नाही?
नाही सर, प्रोडक्ट घ्यावं लागतं.
फक्त
फक्त आम्ही कसं उडवायचं आणि त्याचं लायसन्स प्रोव्हाइड
याचं ट्रेनिंग तुम्ही देता आणि लायसन देता. पण जर शेतकऱ्याला मल्टिपल ब्रँड कुठल्याही ब्रँडमध्ये घेऊ शकतो, तर तुमच्या ब्रँड म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता की फक्त ट्रेनिंग देता?
फक्त ट्रेनिंग देतो सर.
आणि जर शेतकऱ्याला जर घ्यायचं असेल तर याची कॉस्ट कितीपर्यंत जाऊ शकते?
ते 10 लाखापर्यंत आहे आणि त्याच्यावरती 30-40% सबसिडी पण आहे, म्हणजे ते 3.5 लाखाच्या रेंजमध्ये बसू शकतात.
बर बर.
येस.
आणि याला मेंटेनन्स वगैरे काही आहे ना?
हो, आहे सर.
याला इयरली मेंटेनन्स किती येऊ शकतं?
मेंटेनन्स सर इयरली आपण घेऊ शकतो.
बर. आणि एका एकरामध्ये किती वेळात फवारणी करू शकतं ही?
एका एकरामध्ये हे साधारणतः 10 ते 20 मिनिटामध्ये फवारणी होऊ शकते.
एका एकरामध्ये?
येस.
बर बर.
आणि एका तासामध्ये आपण 6 एकर फवारणी इझिली करू शकतो.
एका तासामध्ये मग हे कुठल्याही ऊस काही असू दे, काही फवारणी करू
6 एकर, येस.
कॉलेजतर्फे आम्ही हा उपक्रम राबवतो बरं की ग्रामीण क्षेत्रातल्या मुलांसाठी, त्यांच्या स्वयंरोजगारासाठी हा अतिशय चांगला आहे. हा उपक्रम आम्ही नागरी उड्डयन मंत्रालयातर्फे आम्ही त्यांच्या संयुक्त प्रकल्पात आम्ही राबवतो आणि या प्रकल्पात आपण मुलांना जी ट्रेनिंग देतो, 4.5 तास त्यांना आम्ही ड्रोन चालवायचं ट्रेनिंग देतो, 4.5 तास.
हवेत ड्रोन चालवायचं ट्रेनिंग आपल्या त्या उपक्रमात आहे. एक दिवस थेरी, आणखी एक तास थेरी, नंतर प्रॅक्टिकल जास्तीत जास्त आमचा बरं आहे. आणि नागरी उड्डयन मंत्रालयातर्फे आपण जी त्यांना लायसन्स देणार आहोत ते 10 वर्षासाठी व्हॅलिड आहे. 10 वर्षासाठी व्हॅलिड आहे. म्हणजे हा एक तुमच्याकडे ग्रामीण क्षेत्रातल्या मुलांना हा एक रोजगार मिळण्याचा एक नवीन त्यांच्याची एक संधी आहे. हा मराठवाड्यात पहिलाच उपक्रम आहे आणि हे लायसन्स 10 वर्षासाठी व्हॅलिड आहे आणि तुम्ही हे दुसऱ्याच्या शेतावर सुद्धा फवारणीसाठी वापरू शकता. याच्यात 6
म्हणजे इन the sense की बिझनेस साईड
बिझनेस करायचाच आपण. आपण जर आपल्याला काहीतरी जोडधंदा असल्याशिवाय शेती ही प्रगती होणार नाही.
बरोबर आहे. येत जाऊ.
कारण जे शेतकऱ्यांची आत्महत्या वगैरे जे होतात ना, सध्याला पूरक धंदे नाही. फक्त एकच पूरक धंदा एक दुधाचा, नंतर दुसरा कोणता आहे?
दूध, शेळी, कुक्कुटपालन ते तर नॉर्मल झालंय.
एक झाले ना. आता हा नवीन
इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट, बरोबर आहे.
असे अपडेट राहणं भाग आहे. आणि हा जो उपक्रम आहे अतिशय चांगला आहे. त्याच्यात तुमच्या पेट्रोल, डिझेल, फ्युएलची बचत होती, कारण बॅटरीवर आहे पूर्णपणे, पूर्ण चार्जिंगवर आहे.
पूर्ण चार्जिंग वरती आहे. क्या बात.
You can swap the battery also, हे सुद्धा आहे. आणि आता काय झालं, फवारणीसाठी आपण काय करतो, 10 लिटरची टँक आहे, पेस्टिसाइड सुद्धा वाचते त्याच्यात. औषधीचा खर्च सुद्धा काय होतो, निम्म्याने कमी होतो.
बरोबर आहे. तेच तेच जाणार नाही ना.
तुम्ही येथेच आहे. एका जागी बसून तुम्ही 1 एकरावर सुद्धा फवारणी करू शकता, एका जागी बसून. You are sitting only one तुम्ही एकर काय काय 1 किलोमीटर तुम्ही काय करता, रेंज काय करता करू शकता.
place. Exact.
तर एका तासामध्ये तुम्ही 6 एकर सुद्धा करू शकता. 6 एकर एकदा टाकीतलं म्हणजे तुम्हाला पेस्टिसाइड बदलावं लागेल, पाणी बदलावं लागेल. आणि याची तुम्हाला हँड
एका एकराच्या फवारणीची कॉस्ट कितीपर्यंत जाऊ शकते सर एक?
म्हणजे पेस्टिसाइडच्या याच्यावर आहे.
अच्छा, त्याच्यावरती.
तुम्हाला खर्च द्या ना सर, बॅटरी तुमची ऑटोमॅटिक चार्जिंग होते घरच्या याच्या लाईट बिलावर, त्याचा खर्च घेऊ नका. तो तुम्हाला तुम्हाला फ्रीच भेटणार आहे. तो बाकी लागतंय का आपल्याला?
नाही लागेल.
म्हणजे बिन भांडवली हा आपल्याला चालू लागतो.
क्लिअर चालू करू
त्याच्यात तुम्हाला फक्त तुमचं स्वतःचं स्किल वापरावं लागेल.
बरोबर.
जेवढं केलं तर हा एकदम अतिशय चांगला प्रेरणादायी असा उपक्रम होऊ शकतो, विशेषतः ग्रामीण मुलांसाठी. आणि याचा आणखी नवीन अपडेट्स होणार आहेत. आता याच्यावर सुद्धा तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला 40% सबसिडी गव्हर्नमेंट देणार आहे. तर बँकेतून सुद्धा कर्ज देणार आहेत. काल इंडिया बँकेचे चीफ मॅनेजर येऊन गेले पवन कुमार, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे खूप चांगला एका रिस्पॉन्स आलेला आहे, लोकांनी हैदराबाद जाऊन ते कोर्सेस केले. मग त्यापेक्षा मग आपल्या इथे केलेलं काय वाईट आहे? फुलंब्री वगैरे त्यासाठी ग्रामीण भागातले सुद्धा काही काही विद्यार्थी त्यांनी सुद्धा करून घेतला. बरं, अनुभव एकदम उत्तम आहे. हा जो उपक्रम आहे ना, खरंच अतिशय फायदेशीर आहे. फक्त तुम्ही स्वतःहून याच्यात इंटरेस्ट
इंटरेस्ट यायला पाहिजे. बरोबर. कुठलीही गोष्ट इंटरेस्ट शिवाय होतच नाही.
आणि लक्षात घ्या, तुम्ही बँक तुम्हाला कर्ज द्यायला तयार आहे.
आता फक्त तुम्हाला आमच्याकडे यायचं तर आम्ही तुमच्याकडे येतोय आणि तुम्हाला म्हणतो या तुम्ही.
बरोबर.
त्यासाठी नवीन आम्ही एक संधीचं दालन असं उघडतो आहोत, त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा.
चालेल. चालेल. मित्रांनो, तुमचा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचे डिटेल्स वगैरे सगळे मी देतोच तुम्हाला. पण पर्सनली मी ही सजेस्ट करेल की ग्रामीण भागातील लोकांना आजकाल प्रत्येक माणसाचा आणि प्रत्येक मुलाचा प्रश्न आहे की सर, आम्हाला असा काहीतरी बिझनेस सांगा की तो शेतीशी रिलेटेड असेल. ठीक आहे. आता शेती म्हटलं की लोकांना काय सुचतंय की फक्त दूध, शेळी म्हणजे कुक्कुटपालन असेल, पण त्याच्यापेक्षाही बिझनेस मॉडेलमध्ये त्या सरांनी फार उत्तम माहिती दिली आहे. यांच्याशी तुम्ही अजून कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांच्या कॉलेजला व्हिजिट करू शकता. हे कॉलेज आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्यांच्या खाली डिटेल्स मी तुम्हाला सर्व देतो. त्यांची वेबसाईट आहे, तिथे व्हिजिट तुम्ही करू शकता. सर, माझे फक्त दोन प्रश्न आहेत. मी तुमच्याकडनं कुठलेही पैसे घेतले नाही आहेत. हा व्हिडिओ फक्त माहितीपूर्वक देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि हा व्हिडिओ कुठलाही प्रमोशन नाही आहे, फ्री आहे, म्हणजे मी एकही पैसा घेतला नाही. आणि तुमच्या सर्वांची मी एक परवानगी घेतो की मी हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती, सोशल मीडियावरती टाकतो. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आम्हाला हे मान्य आहे sir.
Okay sir, thank you.
तर हा उपक्रम चांगलाच असेल.
चालेल चालेल, thank you. हा व्हिडिओ कुठल्याही ब्रँडसाठी, कुठल्याही स्टॉलसाठी किंवा कुठल्याही व्यक्तीसाठी मी बनवलेला नाहीये. कोणाकडून पैसे घेतले नाहीयेत, कोणाचं प्रमोशन केलेलं नाहीये. फक्त जे दिसलं जशाच्या तसं तुम्हाला एक दाखवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला हे महा एक्सपो 2026 छत्रपती संभाजीनगरचे सर्व व्हिडिओ जर बघायचे असतील, तुम्हाला ऑनलाईन एक्सप्लोर करायचं असेल महा एक्सपो, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती करू शकता. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळून जातील. अशाच वेगवेगळ्या ठिकाणी एक्सपो, स्टार्टअप किंवा नवीन नवीन आयडियाज, इनोव्हेटिव्ह आयडियाज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही प्रश्न, मत किंवा तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.